कुरुंदवाड शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा उच्छाद वाढला असून भर वस्तीत जनावरांच्या गोठ्यात शिरून म्हशीच्या लहान लहान तीन रेडकांच्यावर हल्ला करून त्याला ठार मारण्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात भीती निर्माण झाली आहे. कुरुंदवाड शहरात मोकाट भटक्या कुत्र्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. ठिकठिकाणी ही कुत्री जनावरांच्यावर तसेच लहान मुले व वृद्ध नागरिकांच्यावर हल्ला करताना दिसतात. तसेच दुचाकीस्वारांच्या गाडीमागे लागत असल्यानं अनेकांचे अपघात होत आहेत. तसेच रात्रीचे चालत जाणाऱ्या व्यक्तींवरही हल्ला करतात. शहरात जवळपास हजारो भटकी कुत्री असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान अशी मोकाट भटक्या कुत्र्यांना नगरपालिकेने पायबंद घालावा अशी मागणी जनतेतून होते आहे. दरम्यान कुरुंदवाड येथे 8 दिवसांपूर्वी बाळू देवकाते यांची 1 वर्षाची रेडी कुत्र्याने फाडून ठार केली. तसेच तर काल शनिवारी सकाळी चेतन माळी व तुषार पट्टेकरी यांच्या प्रत्येकी एक रेडी गोठ्यामध्ये शिरून हल्ला करत त्यांना ठार केल्यानं जनावर मालकांचं मोठं नुकसान झालंय. भटक्या कुत्र्यांचा वावर शहर व परिसरात मोठ्या प्रमाणात वाढलाय. लहान मुलांना चावणे, त्यांच्या अंगावर हल्ले करणे असे प्रकार नित्याचे झालेत. मोठ्या माणसांच्याही अंगावर धावून जाण्याच्या घटनाही घडत आहेत. रिंग रोड, आदर्शनगर, जिजाऊनगर, यशस्वीनगर या उपनगरातून असे प्रकार घडत आहेत. वारंवार तक्रार करूनही नगरपालिका प्रशासन याबाबत काही ठोस पावलं उचलत नाही. येथील नागरिकांचा जीव गेल्यावर पालिका प्रशासनाला जाग येणार आहे काय? नागरिकांच्यापेक्षा कुत्र्याचं जीवन महत्त्वाचं आहे का, असा संतप्त सवालही नागरिकांमधून विचारला जातोय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
रिंग रोड, आदर्शनगर, यशस्वीनगर या रोडवर जे आमचा शामराव माळींचा गोठा आहे किंवा बाळूदेवकरांचा गोठा आहे, त्याच्या मागं 8 दिवसाच्या मागं बाळूदेवकरांची यांची रेडी, लहान रेडी, 1.5 वर्षाची रेडी भटक्या कुत्र्यांनी फाडून खाल्लेली आहे. आणि ते त्यानंतर आज पहाटे 4 वाजता परत शामराव महादेव माळी आणि तुषार पट्टेकरी यांच्या 2 रेड्या, लहान रेड्या भटक्या कुत्र्यांनी खाऊन फस्त केलेल्या आहेत. आणि येणाऱ्या जाणाऱ्या रोडवरच्या लोकांना पण याचा त्रास होत आहे किंवा लहान मुलांच्या हातातला खाऊ हिसकावून घेणे आणि जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या अंगावर जाणे ह्या प्रकार वारंवार घडत आहे. आम्ही नगरपालिकेला वारंवार सूचना देऊन देखील नगरपालिकेने याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आता जनतेचा, इथल्या लोकांच्या मनात घबराटीचं वातावरण आहे की जाता येता आम्ही कसं जायचं किंवा भटक्या कुत्र्यांचा हल्ला कधी होईल हे सांगता येत नाही आहे. सध्या गणपतीचं वातावरण आहे, यानंतर दुर्गादेवी बसल पण आणि इकडं परिसर मोकळा असल्यामुळे कुत्र्यांना बसण्याची जागा आहे आणि नगरपालिकेला वारंवार सूचना देऊन आम्ही अर्ज केल्यानंतर नगरपालिकेकडून त्यांची नसबंदी करण्यात येईल किंवा आम्ही त्यांचे बंदोबस्त करू असा नुसता वरवरच्या सूचना देण्यात येत आहेत. आणि याचा बंदोबस्त नगरपालिका प्रशासन करणार आहे की नाही याची आम्हाला चिंता लागून राहिलेली आहे. किंवा ह्या टेंडरमधला काही मलिदा खायच्या नादात हे टेंडर लांबवत आहेत का, असे प्रश्न आम्हाला पडलेले आहेत. त्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी हीच इच्छा. धन्यवाद.